मॅजिक ऑफ हीट ट्रान्सफर, जादू उष्णतेच्या संक्रमणाची, हा प्रयोग आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. उष्णतेचे वहन हे तीन प्रकारे होते, कंडक्शन, कन्व्हेक्शन आणि रॅडिएशन. कंडक्शन म्हणजे कन्व्हेक्शन म्हणजे आणि रॅडिएशन म्हणजे प्रारण, बरोबर.
वहन. अभिसरण.
कंडक्शन या प्रयोगासाठी आपल्याला एक मेणबत्ती लागते, या ठिकाणी मेटल म्हणजे धातूची एक पट्टी लागते, स्टँड, आणि या ठिकाणी बघा आपण मेन हे जे मेन आहे ना कॅन्डल, कॅन्डलच्या सहाय्याने मेणाच्या सहाय्याने आपण या ठिकाणी सहा खिळे आपण याला चिपकवलेले आहेत.
धातू पट्टी लागते. चिपकवलेलं.
बघा या ठिकाणी उष्णतेचे वहन होताना काय होतं, हे धातूमधून होतं, सॉलिड पदार्थामधून. आता हा पदार्थ कोणता आहे, सॉलिड दिसतो आपल्याला, बरोबर. आपण बघा त्या ठिकाणी त्याला आपण उष्णता देऊ. उष्णतेचे वहन एका टोकाकडून दुसऱ्या टोकाकडे, या ठिकाणी जे मॉलिक्यूल पासून बनलेलं आहे, ॲटम पासून जे ही स्ट्रीप बनलेली आहे, या स्ट्रीपचे जे ॲटम आहेत काय होतात, ते हीट ट्रान्सफर व्हायला लागली, व्हायब्रेशन त्या ठिकाणी व्हायला लागले.
दुसरं
मॉलिक्यूलचं व्हायब्रेशनमुळे त्या ठिकाणी हीट एका टोकाकडून दुसऱ्या टोकाकडे ट्रान्सफर होत आहे. एक एक खिळा या ठिकाणी पडत या ठिकाणी या ठिकाणी उष्णतेचे वहन आपल्याला दिसून येतं.
पडून
हे अधातूमधून होतं का?
नाही.
नाही, फक्त कोणामधून होतं, मेटल, धातूमधून होतं, हे आपल्याला दिसतं.
मेटल धातू.
बघा एक एक खिळा क्रमाक्रमाने त्या ठिकाणी जस जसं या ठिकाणी उष्णतेचं वहन होतं, कंडक्शन होतं, तस तशी खिळे त्या ठिकाणी पडताना आपल्याला दिसतात. दुसरा जो प्रयोग आहे या ठिकाणी तो आहे कन्व्हेक्शन. कन्व्हेक्शन म्हणजे अभिसरण. आपल्याला माहिती आहे की थंड हवा आणि गरम हवा, cold air and hot air. Cold air काय होते, खाली जाते आणि हॉट एअर आपण गरम पाणी आणि थंड पाणी बघतो आपण त्या ठिकाणी. गरम पाणी काय करतं, वरती जातं, खाली वरती, थंड पाणी खाली येतं, बरोबर. कारण थंड पाणी जड असतं, गरम पाणी हलकं असतं. तसंच या ठिकाणी आपण मेणबत्ती या ठिकाणी पेटवू, पेटव या ठिकाणी मेणबत्ती. मेणबत्ती पेटवल्यानंतर आपण या ठिकाणी मेणबत्ती आता आपण या ठिकाणी ठेवल्यानंतर ही सर्पिल बनवली आपण कागदाच्या साहाय्याने सर्पिल बनवली. बघा या ठिकाणी सर्पिल आहे, ही ही सर्पिल आहे ती बघा आपण काय होतं, आपण मेणबत्ती आता आपण इथं खाली ठेवू उष्णतेचं, अजून एक पेटव, बघा उष्णतेचं वहन छान प्रकारे या ठिकाणी काय होतंय, सर्पिल गोलाकार फिरायला लागली. का बरं गोलाकार फिरायला लागली ती?
कारण की मग गरम हवा वरती जाते आणि थंडी हवा खाली येते.
हा, म्हणजे तत्व पण तुम्हाला ठिकाणी कळतं, प्रिन्सिपल काय कन्व्हेक्शनचं, बरोबर, उष्णतेचं तत्व जे आहे कन्व्हेक्शन ते या ठिकाणी सिद्ध होतं. गरम हवा वरती जाते, थंड हवा खाली येते आणि त्याच्यामुळे काय होतं या ठिकाणी हां जे सर्कल बनवली आपले ती आता फिरायला लागलेली आहे बघा या ठिकाणी, गोल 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 त्या ठिकाणी फिरायला लागते.
खाली पट्टी गोल फिरते.
जस जसं आपण त्याला जेवढी हीट जास्त देणार तेवढं त्या ठिकाणी ते जोरात फिरणार.
तेवढं जोरात
आणि तिसरा जो प्रयोग आहे आपल्या ठिकाणी, या ठिकाणी दोन बलून आपण या ठिकाणी घेतलेले आहेत, black balloon and white balloon.
White Balloon.
बघू ब्लॅक बलून समोर आपण आता या ठिकाणी कॉन्व्हेक्स लेन्स या ठिकाणी ठेवणार आहोत आपण. बघू आपण त्या ठिकाणी काय होतं. बघ ब्लॅक बलून या ठिकाणी लगेच त्या ठिकाणी फुटलेला आहे. व्हाईटवरती पकडू आपण. बघा या ठिकाणी व्हाईट बलूनवरती किती वेळ आपण या ठिकाणी पकडतो तरी त्या ठिकाणी तो ब्रेक होतो का नाही.
नाही.
या ठिकाणी काय होतो, व्हाईट बलून काय करतो, हीट रिफ्लेक्ट करतो आणि ब्लॅक बलून काय करतो,
रिफ्लेक्ट करतो. शोषून घेतो.
हीट ॲब्सॉर्ब करतो, शोषून घेतो, बरोबर. म्हणून उन्हाळ्यात कोणत्या रंगाचे कपडे वापरायला पाहिजे आणि हिवाळ्यात ब्लॅक रंगाचे आपण या ठिकाणी कपडे वापरायला पाहिजे.
व्हाईट.